सिटी इंडिया न्यूज, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबीर. सावनेर आणि कळमेश्वर वासियांना विनम्रपणे आवाहन करण्यात येतं की आपल्या सावनेर कळमेश्वर विधानसभा मतदारसंघात छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबीर अभियानांतर्गत शासन तुमच्या दारी येत आहे. त्यामुळे तुमच्या समस्या ऐकून त्यावर तात्काळ उपाययोजना करणार आहे. या शिबिराला महसूल मंत्री माननीय नामदार श्री चंद्रशेखर बावनकुळेंसह विविध शासकीय विभागांचे अधिकारी उपस्थित राहणार असून तुमच्या शासकीय तक्रारी, अडचणी व योजनांबाबत माहिती येथे मिळणार आहे. या शिबिरादरम्यान नागरिकांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेता येईल, तसेच थेट अधिकाऱ्यांशी संवाद साधून आपले प्रश्न मांडता येतील. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय नामदार श्री चंद्रशेखर बावनकुळे, मंत्री, महसूल व पालकमंत्री, नागपूर. जिल्हा प्रमुख उपस्थिती माननीय डॉक्टर आशिषराव देशमुख, आमदार, सावनेर कळमेश्वर विधानसभा. सावनेर, अकरा मे दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजता. ठिकाण आमदार डॉक्टर आशिषराव देशमुख यांचे जनसंपर्क कार्यालय, पामकोर्ट लॉन, नागपूर रोड, सावनेर, कळमेश्वर. तेरा मे दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजता तहसील कार्यालय, कळमेश्वर. तरी सावनेर आणि कळमेश्वर परिसरातील सर्व नागरिकांनी या शिबिरात मोठ्या संख्येने उपस्थित राहून शासनाच्या उपयुक्त सेवांचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात येत आहे. सिटी इंडिया न्यूज साठी तालुका प्रतिनिधी नितेश गव्हाणे, सावनेर.